कधी काळी अन्यायाला जर वाचा फोडायची असली तर देवदेव का देवतांना सुद्धा हेच केलंय. वारकरी संप्रदायानं सुद्धा अन्यायाच्याच विरोधात आवाज उठवलाय. जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं भक्ती आणि शक्ती एकत्र येऊन अन्याय मोडण्याचं काम केलं. आपणही तेच करतोय. मराठा समाजावरती आणि त्यांच्या मुलावरती होणारा आरक्षणापासूनचा अन्याय दूर करण्यासाठी आणि मराठा समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून हा संघर्ष सुरू आहे. याला जातीवाद नाही म्हणलं जात. एखाद्या मुलाला किंवा एखाद्या समाजाला त्याच्या भविष्यासाठी आरक्षण लागतंय म्हणजे या केंद्रानं आणि राज्यानं दिलेल्या सवलती आहेत. हे मागणं म्हणजे जातीवाद नाही. त्यामुळे मराठा समाजही ताकदीनं आरक्षण मागतोय. आपण ते मिळवत आणलंय, आता थोडं राहील. थोड्या दिवसात तेही आपल्या.